शिक्षकांच्या संदर्भात एक महत्त्वाची अशी माहिती ही विचारण्यात आलेली आहे आणि त्या अनुषंगाने नेमकं कोणतं पत्र आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये उच्च अर्हता धारण करणाऱ्या शिक्षकांच्या अनुषंगाने महत्त्वपूर्ण अशी माहिती विचारण्यात आलेली आहे. अर्थात ही उच्च अर्हता नेमकी कोणती आहे ते या पत्राच्या माध्यमातून स्पष्टच होणार आहे. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी जर आपण माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब्स केलं नसेल तर जरूर करा अशी विनम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. पत्र आहे माननीय कक्ष अधिकारी महाराष्ट्र शासन यांचं दिनांक 7 ऑगस्ट 2025. ग्रामविकास विभागाचं पत्र हे शिक्षकांच्या संदर्भात महत्त्वाचं आहे. सदर पत्र माननीय विभागीय आयुक्त, विभागीय आयुक्त कार्यालय सर्व यांना पाठविण्यात आलेलं आहे आणि पत्राचा विषय आहे विधान परिषद विशेष उल्लेख मुद्दा क्रमांक 4889. पीएचडी धारक शिक्षकांची शिक्षण विभागातील वर्ग 1 व वर्ग 2 या पदांवर नेमणूक करण्याबाबत आणि संदर्भ आहे तो शासन समक्रमांक दिनांक 7/11/2023 रोजीचे पत्र. आता या पत्रात काय म्हटलं ते आपण जाणून घेऊया. महोदय, उपरोक्त विषयाबाबत शासन समक्रमांक दिनांक 7/11/2023 रोजीचे पत्र कृपया पहावे. उपरोक्त विषयांकित विशेष उल्लेखाद्वारे उपस्थित केलेल्या सूचनेच्या अनुषंगाने सविस्तर टिप्पणी व संबंधित कागदपत्रांच्या प्रतीसह सादर करण्याबाबत आपणास संदर्भाधीन पत्रान्वये कळविण्यात आले होते. तथापि याबाबतचा अहवाल अद्यापही शासनास प्राप्त झालेला नाही. सदरची बाब अतिशय गंभीर असून विधानमंडळ प्राथम्य विचारात घेता याबाबतचा अहवाल शासनास तात्काळ उलट टपाली सादर करण्याची आपणास विनंती आहे. सदरचा अहवाल विहित कालमर्यादेत प्राप्त न झाल्यास याबाबत संबंधितांवर जबाबदारी निश्चित करण्यात येईल याची नोंद घ्यावी असं माननीय कक्षाधिकारी महाराष्ट्र शासन यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलं आहे.
विधान परिषद विशेष उल्लेख मुद्दा क्रमांक 4889च्या अनुषंगाने पीएचडी धारक शिक्षकांची शिक्षण विभागातील वर्ग 1 व वर्ग 2 या पदांवर नेमणूक करण्याबाबत हे एक महत्त्वाचे विषयांकित असे पत्र आहे. सदर पत्र ग्रामविकास विभागाचे असून ते 7 ऑगस्ट 2025 आहे. हे संपूर्ण पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.